नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक हे होते, पण घरात त्यांना सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत. पुढे त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे पडले. लहानपणापासून ते स्पष्ट वक्ते होते. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. एकदा वर्गात काही मुलांनी शेंगा खाल्ल्या व टरफले तिथेच टाकली. गुरुजींना वाटले टिळकांनीच टरफले टाकली. गुरुजींनी टिळकांना टरफले उचलायची शिक्षा दिली. तेव्हा टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. लोकमान्य टिळकांनी इंग्रजांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी बेळगाव येथे प्रथम होमरूल चळवळीची स्थापना केली. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. इंग्रजांना चांगलेच धारेवर धरले. त्यामुळेच त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही जबरदस्त घोषणा दिली. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला.
त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. स्वातंत्र्याचे बीज जनमानसात पेरले. देशाला त्यांनी स्वाभिमान शिकवला. त्यांच्या या अजोड कार्यामुळे लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल केली. दुर्दैवाने इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे लोकमान्य टिळक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अनंतात विलीन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.